जालना जिल्हा प्रोफेशनल टीचर असोसिएशन तर्फे जिल्हाधिकारी मित्तल यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. मालेगाव बलात्कार करून खून प्रकरणी आरोपीला फाशी शिक्षा द्या. जालना जिल्हा प्रोफेशनल टीचर असोसिएशन जिल्हाधिकारी यांना निवेदन. मालेगाव प्रकरणी उद्या जालना जिल्ह्यातील सर्व कोचिंग क्लासेस कडकडीत बंद ठेवणार, राजेंद्र भोसले. आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्ष मुलीचा बलात्कार करून तिचा खून करण्यात आला आहे. या प्रकरणी जालना जिल्हा प्रोफेशनल टीचर असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की मालेगाव येथील 3 वर्ष मुलीचा बलात्कार करून तिचा खून प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. उद्या दिनांक 26 नोव्हेंबर रोजी जालना जिल्ह्यातील सर्व कोचिंग क्लासेस कडकडीत बंद राहणार असल्याचं आवाहन राजेंद्र भोसले यांनी दिलंय. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष राजेंद्र फदाट, राजेंद्र भोसले, भागवत तौर, कृष्णा तनपुरे, लखन भुरेवाल, सुधीर जोशी, किशोर घुगे, दिनेश येवले, प्रदीप तौर, विलास पवार, राहुल जरांगे आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
मला सांगा, आज काय निवेदन दिलं तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना?
आज जालना जिल्हा प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनच्या वतीनं मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील 3 वर्षाच्या एका चिमुकलीवर जो अत्याचार झाला आणि तिची निर्घृण अशा प्रकारे हत्या करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अत्यंत लवकर हा खटला चालवण्यात यावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आम्ही सर्वांनी या ठिकाणी केली. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशाच प्रकारचं एक प्रकरण झालं होतं. रांझ्याच्या पाटलानं एका कुणब्याच्या मुलीवर हात टाकला आणि कुणीही त्या संदर्भानं बोलत नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर ही घटना गेली. महाराजांनी त्या रांझ्याच्या पाटलाला मुसक्या आवळून त्याला बोलून घेतलं आणि त्याचे हात आणि पाय तोडून त्याचा चौरंग केला आणि त्याला किल्ल्यावर आजन्म त्या ठिकाणी ठेवलं की जेणेकरून कुणीही त्याला पाहिल्यानंतर पुन्हा अशा प्रकारचा बलात्काराचा गुन्हा करणार. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कृत्य होऊ नये. त्याला, त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, भर चौकामध्ये त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आम्ही अशा प्रकारचे निवेदन दिलेलं आहे. आणि उद्या उद्या आम्ही आमचे कोचिंग क्लासेस उद्या कडकडीत बंद ठेवण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. तर लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी एवढीच आमची जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे मागणी असणार.
जाहीर निषेध.